नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी आणि आता बातमी आहे अपघातासंदर्भातील. सासवड येथे मोटरसायकल आणि कारचा अपघात, अपघातात दोन जण गंभीर जखमी. पुरंदर तालुक्यातील पुणे पंढरपूर मार्गावर सासवडजवळ मोटरसायकल आणि कारचा अपघात झाला. या अपघातामध्ये दोन जण गंभीररित्या जखमी झालेत. या संदर्भात स्थानिक आणि प्रत्यक्षदर्शी लोकांनी दिलेल्या माहितीनुसार सासवड येथील बोरावके मळा येथे आज मंगळवारी सायंकाळी 5:30 वाजल्याच्या दरम्यान जेजुरी बाजूकडून येणारे बुलेट क्रमांक MH 42 BK 9952 आणि सासवड बाजूकडून राख गावाकडे निघालेली इर्टिगा कार क्रमांक MH 12 WU 6367 या दोन गाड्यांमध्ये समोरासमोर धडक झाली आणि यामध्ये मोटरसायकलवरील दोघेजण गंभीररित्या जखमी झाले. त्यांना उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. सासवड पोलिसांनी तातडीने घटनास्थळी जाऊन अपघातग्रस्त वाहने बाजूला घेऊन रस्ता वाहतुकीसाठी सुरळीत केला आहे. या संदर्भात राख येथील सोमनाथ रामचंद्र सुर्वे यांनी सासवड पोलिसात फिर्याद दिली.